दर्शक हो नमस्कार. डॉक्टर्स टॉक्समध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपण वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती घेत असतो, यासाठी की आपल्या मनामध्ये खूप साऱ्या शंका असतात, प्रश्न असतात, त्यांची उत्तरं शोधण्यासाठी आपण नको त्या ठिकाणी जातो, परंतु आपल्याला तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळाले तर आपल्याला एका वेग एक चांगला ट्रॅक मिळतो. आणि त्यासाठी गेले काही दिवस आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या मुलाखती घेतल्यात. आज एक वेगळी मुलाखत या प्लॅटफॉर्मवरती आपण आयोजित केलेली आहे. मी वेगळी यासाठी म्हणतो की कारण मला जे प्रश्न आहेत, जसे आता तुमच्या मनात जसे प्रश्न आहेत तसेच माझ्याही मनात प्रश्न आहेत आणि तेच प्रश्न घेऊन आज मी इथं आलेलो आहे. इथून पुढेही मी आव्हान करतो इथंच या सुरुवातीलाच की आपल्या मनात जे काही प्रश्न येत असतील ते कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये आमच्या विचारून ठेवा. पुढच्या मुलाखतीमध्ये आम्ही आवर्जून त्या तज्ज्ञां तज्ज्ञ डॉक्टरांच्या समोर आम्ही ते प्रश्न घेतो. आज मी प्रथमतः स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन आणि कॉस्मेटिक सर्जन. मला आता हा फरक माहीत नव्हता सर. प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन आणि कॉस्मेटिक सर्जन कोल्हापूरचे आहेत मयुरेश देशपांडे सर. तुमचं पहिल्यांदा स्वागत सर, नमस्कार. आणि मी खूप सारे प्रश्न काढलेले आहेत. आपल्याला मुलाखतीचा एक टाइम लिमिट आहे, त्यामुळे मी बेसिक प्रश्न पहिल्यांदा घेईन की कॉस्मेटिक सर्जरी, प्लास्टिक सर्जरी याबद्दल आता कुठेतरी वाचतो, ऐकतो, सोशल मीडियावरती येतंय, परंतु प्लास्टिक सर्जरीबद्दल पहिल्यांदा खूप साऱ्या धारणा होत्या, माझ्याही होत्या, खूप साऱ्या लोकांच्याही असतील आणि ती वेगळ्याच वर्गातली असते, असं तसं काही खूप साऱ्या धारणा आहेत. याच्यावरतीच आज आपण ही मुलाखत थोडक्यात घेणार आहोत. पहिल्यांदा हाच प्रश्न राहील, प्लास्टिक सर्जरी म्हणजे काय, कॉस्मेटिक सर्जरी म्हणजे काय आणि त्यातला फरक काय?
बेसिकली कसं आहे की आपल्याला गर्व असला पाहिजे की प्लास्टिक सर्जरी याचा जन्म आपल्याच देशात झाले झालेला आहे.
ओके.
हां, तर ह्याचा सर्वात पहिला पुरावा हा सुश्रुत संहितेमध्ये येतो. तर सुश्रुत संहितेमध्ये असे काही प्रोसिजर्स डॉक्युमेंटेड आहेत ज्याच्यामध्ये ज्यांना आज प्लास्टिक सर्जरी म्हणून म्हटलं जातं. उदाहरणार्थ पूर्वी युद्धांमध्ये नाक कापायचे.
ओके.
हां, कारण कोणाचाही सैनिकाचा अपमान करायचा झाला तर त्याचं नाक कापून टाकायचं.
त्यानंतर ती म्हणच झाली नाक.
हां हां, नाक कापून टाकल्याची म्हण आहे. तर युद्धामध्ये अक्षरशः तलवारीने नाक कापून टाकायचे आणि सोडून द्यायचे, अपमान केला म्हणून, हरवलं म्हणून, हां, मानहानी केली म्हणून ते नाक कापून पाठवून द्यायचे.
हा, मानहान किंवा अपमान करण्याचं ते एक होतं.
जर का नाक कापलेला आहे तर तो युद्धात हरलेला व्यक्ती आहे असा. पण ह्या नाक कापलेल्या लोकांचं काय व्हायचं तर ते <clears throat> तक्षशिलेमध्ये किंवा पटण्याजवळ पाटलीपुत्र ज्याला पूर्वी म्हणायचे, तर पाटलीपुत्रमध्ये तिथे घरोघरी असे वैद्य होते जे ॲक्च्युली कुंभाराचं काम करायचे, पण ते सर्जिकली नाकानं नवीन बनवून द्यायचे. तर कपाळावरचं त्वचा वापरून किंवा गालावरची त्वचा वापरून त्याला फ्लॅप सर्जरी आज आपण म्हणतो.
हो. ओके.
हां, तर असे करून त्यांना नाक परत बनवून द्यायचे. तर अशा रीतीने प्ला म्हणजे ह्या सगळ्या सगळ्या शल्य चिकित्सा पूर्वी व्हायच्या.
हां,
हां, त्यांना आता त्याचं ब्रँडिंग प्लास्टिक सर्जरी म्हणून झालेलं आहे.
ते जसं योगाचं जसं झालं, बाहेर जाऊन योग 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 जसा योगा म्हणून आला.
हा, तसंच योगा म्हणून आला परत, तशा प्रकारे हे झालं. तर प्लास्टिक सर्जरी म्हणजे त्याचा बेसिक सिद्धांत काय आहे की शरीराचा दुसरा एखादा अवयव घ्यायचा आणि त्याचा जो विद्रूप झालेला अवयव आहे त्याच्यामध्ये त्याचा आकार त्याला द्यायचा आणि तिथे जोडायचं.
हम्म.
उदाहरणार्थ समजा की नाक कापलं गेलं असेल तर कपाळावरची त्वचा घ्यायची आणि त्याच्याने नाकाला आकार नाकाचा आकार द्यायचा. म्हणजे हे प्लास्टिक प्लास्टिक सारखं ते मोल्ड केलं. प्लास्टिक कसं तापवल्यानंतर त्याला दुसऱ्या आकारामध्ये घडवता येतं, तशाच रीतीने त्वचा, हाड किंवा मांस ह्याचा जो आहे त्याचा जो मूलभूत आकार आहे तो सोडून नवीन आकारामध्ये त्याला घडवून त्या ठिकाणी त्याचा वापर करणे आणि त्या अनुषंगाने पेशंटची जखम बरी करणे किंवा एखादा अवयव परत पुनर्रचना करून देणे, तर या सर्व गोष्टी हा म्हणून त्याला प्लास्टिक सर्जरी असं नाव पडलं.
त्यामुळं ते प्लास्टिक म्हणून.
आता युद्धांमध्ये प्लास्टिक सर्जरीचा वापर हे म्हणजे कापलेल्या किंवा भंग झालेल्या अंगाचा रिकन्स्ट्रक्शनसाठी वापरलं जायचं. पण युद्ध संपल्यानंतर लोकांनी ह्या स्किलना अजूनही प्रगती केली आणि ह्या स्किल्सचा त्यांनी सौंदर्यवर्धनामध्ये रूपा वापरा वापर सुरू केला.
हम्म. हम्म.
तर शस्त्रक्रिया करून सौंदर्यवर्धन करणे, तर याच्यामधून जी ब्रांच निर्माण झाली म्हणजे प्लास्टिक सर्जरीची एक नवीन शाखा निर्माण झाली आणि त्याला कॉस्मेटिक सर्जरी असं नाव पडलं. कॉस्मेटिक सर्जरी किंवा एस्थेटिक सर्जरी म्हणजे चांगलं दिसण्यासाठी म्हणून जी शस्त्रक्रिया केली जाते तर त्याला कॉस्मेटिक सर्जरी असं म्हटलं जातं.
हम्म. म्हणजे याच्यातलाच पुढचा भाग जो सौंदर्यासाठी निर्माण झाला.
हो. हा.
महत्त्वाचा प्रश्न याच्यातला की प्लास्टिक सर्जरी ही फार म्हणजे काय म्हणतात की एक वेगळाच मॉडेलिंगमधले किंवा सेलिब्रिटीज लोक करतात अशी एक धारणा आहे, तर याच्याबद्दल काय सांगाल?
तर बेसिकली काय, प्लास्टिक सर्जरी म्हणजे त्या ठिकाणी कॉस्मेटिक सर्जरीचाच असं म्हणजे कॉस्मेटिक सर्जरी असंच त्यांचा अर्थ होतो.
हम्म.
तर ऍक्टर्स आणि ऍक्ट्रेसेस वगैरे कसं आहे की त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी किंवा त्यांच्या पेशासाठीच त्यांना चांगलं दिसणं हे आवश्यकता आहे त्यांची, आणि त्यासाठी त्यांचा चेहरा अजूनही छान सुंदर दिसावा यासाठी म्हणून ते कायम काही ना काही उपाय शोधत असतात, मेकअप शोधत असतात नवीन नवीन पद्धतीचे.
हम्म. हम्म.
तर तशाच रीतीने जेव्हा प्लास्टिक सर्जरीचा त्याच्यामध्ये वापर होतो तर त्याला कॉस्मेटिक सर्जरी असं म्हणतो आपण. तर ह्या कॉस्मेटिक सर्जरीची त्यांना त्यांच्या पेशाला किंवा त्यांच्या व्यवसायालाच गरज आहे म्हणून त्यांचं ते जास्त वापरतात.
हम्म.
पण आता आजकाल कसं आहे की आजकाल सगळ्याच लोकांची म्हणजे इन्कम कॅपॅसिटी आता वाढलेली आहे, त्याच्यामुळे आजकाल सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा कॉस्मेटिक सर्जरी करून घेऊ शकतो अशी त्याचे.
किंवा त्याच्यातच मला एक अजून जोडावंसं वाटतं की काही व्यंग आहेत शरीरावरची नैसर्गिकपणे, तेथला जी सर्जरी केली जाते, आता मी काही पेशंट बघितले त्यातनं मला सुचलं आहे की हाताचे काही बोटांचे प्रॉब्लेम्स आहेत, इतर हाडांचे प्रॉब्लेम्स आहेत, चेहऱ्यावरती वेगळेच काहीतरी झालेलं आहे ज्याच्याकडे आपण लहानपणापासून दुर्लक्ष करत आलेलो असतो किंवा असं गृहीत धरतो की ते माझा भाग आहे राहू देत तिकडं, परंतु त्याला दुरुस्त करता येतं हे मी बघितलं.
हो
परंतु याच्याच पुढचा माझा प्रश्न असेल सर की मग ते नैसर्गिकपणे दिसतं का, किंवा जे काही चेंजेस होतात आता प्लास्टिक सर्जरी असेल, कॉस्मेटिक सर्जरी असेल, ती परत नैसर्गिकपणे दिसते का?
हो म्हणजे कसं आहे, प्लास्टिक सर्जरीचं यशच याच्यामध्ये आहे की सर्जरी केली गेली आहे हे जाणवू नये.
हम्म. हां, बरोबर.
आता नटनट्यांनी सर्जरी केलेली आहे असं जर का जाणवलं तर ते बरोबर झालेली नाही आहे असा अर्थ.
हो,
चांगली प्लास्टिक सर्जरी त्याला म्हणतात की ज्याच्यामध्ये सर्जरी केलेला काहीही पुरावा लोकांना कळून येत नाही, हा दिसून येत नाही.
दिसून येत नाही.
तर ह्याची सौंदर्य म्हणून हा अगदी नॅचरल रिझल्ट दिसला पाहिजे.
म्हणजे नैसर्गिकपणा येतो त्याच्यामध्ये.
जर का केश रोपण केलेलं आहे तर असं वाटू नये की बाबा केश रोपण केलेलं असावं.
हां.
केस नैसर्गिकरित्या वाढलेत काय, काहीतरी औषध लावून केस वाढून आलेत, अशा रीतीने जर का भास निर्माण झाला तर ती खरी म्हणजे स्किल्ड हेअर ट्रान्सप्लांट म्हणू शकतो आपण त्याला.
हं. बरोबर.
हा
कॉस्मेटिक सर्जरी म्हणजे फक्त स्त्रियांनीच करायची किंवा स्त्रियाच त्याच्याकडे जात आहेत अशी पण एक धारणा आहे. आता याच्याबद्दल पुरुषांच्या बाबतीत काही आहे का उदाहरणं, किंवा असं करतात किंवा करणं चांगलं आहे?
हो, म्हणजे कसं आहे की कॉस्मेटिक सर्जरी बेसिकली काय स्त्रियांचं सौंदर्याकडे जास्त लक्ष असतं, त्याच्यामुळे जास्त करून स्त्रिया सौंदर्य सर्जरी करण्यासाठी तयार होतात लवकर.
हो. हं.
पण आजकाल कसं आहे की मुलांमध्ये सुद्धा ह्याचं प्रभाव हे प्रमाण वाढलेलं आहे.
हं.
कारण मला आता लग्न होत नाहीये तर त्यावेळेला नाक वाकडं असेल तर नाक अजूनही चांगलं करून घेणे, किंवा टक्कल पडते तर त्यावेळेला हेअर ट्रान्सप्लांट करून घेणे, किंवा कितीही व्यायाम आणि डाएट एक्सरसाइज करून सुद्धा चरबी कमी होत नाही तर त्यावेळेला चरबी कमी करून घेण्यासाठी लायपोसक्शन सर्जरी.
हं. हं.
काही वेळेला शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये त्यांना सिक्स पॅक्स वगैरे पाहिजे असतात, तर किती व्यायाम केला तरी सिक्स पॅक्स येत नाहीत, मग त्यावेळेला ते सिक्स पॅक्ससाठी आपण हाय डेफिनेशन लायपोसक्शन म्हणून करतो.
हं.
तर अशा प्रकारचे सर्जरीज आपण करतो. तर या सर्व गोष्टी मुलांमध्ये आपण आता करतोय. हो, सध्या त्याचं
सध्या वाढलेलं आहे. लायपोसेक्शनबद्दल तुम्ही बोलला म्हणून मला एक बेसिक प्रश्न की आता सध्या ते तो एक ट्रेंड आहे की बेली फॅट्स वाढणं किंवा इतर जे बाजूचे फॅट्स वाढतात, ज्याला आपण टायर फॅट किंवा इतर काहीतरी असं म्हणत, खूप सारे लोकल शब्द आहेत, तो याला आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये कॉस्मेटिक किंवा प्लास्टिक सर्जरीमध्ये काय ट्रीटमेंट आहे, त्यांना कशा घेतल्या जातात?
हो हो. फॅट कमी करण्यासाठी बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट्स आहेत.
हं.
तर फॅटचं प्रमाण किती आहे त्याच्यावरती अवलंबून असतं.
हं.
काही लोकांना मला जेवढं फॅट आहे हे वाढू नये असं इच्छा असेल तर ते टॅबलेट्सवरती सुद्धा आपल्याला कंट्रोल करता येतं.
हं. हं. कमी केलं जातं.
पण जे ऑलरेडी वाढलेलं फॅट आहे ते जर का कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी सर्जिकल आणि नॉन सर्जिकल अशा प्रकारच्या दोन प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत.
हं. हां.
आता इंजेक्शन्स आहेत ज्याच्याने फॅट वितळतं, पण त्या इंजेक्शननी काही ग्राम वगैरे फॅट वितळतं.
हं.
समजा की फक्त चेहऱ्यावरती थोड्या काही ठिकाणी फॅट्स आहेत तर त्या ठिकाणी फक्त इंजेक्शन दिलं की तेवढ्यापुरतं फॅट फॅट वितळून जातं.
हां.
पण पोटावरती, छातीवरती वगैरे जर का फॅट असेल तर ते लिटर्समध्ये आपल्याला कमी करावं लागतं.
हं.
तर त्यावेळेला मात्र आपल्याला लायपोसक्शन सर्जरी करावी लागते. त्याच्यामध्ये आपण छोट्याशा छिद्रातून आत औषध सोडतो, त्याच्याने फॅट वितळतं आणि त्यानंतर ते फॅट सक करून बाहेर काढलं जातं. तर याच्याने व्रण काही एकदम किरकोळ म्हणजे पाच मिलीमीटरचे व्रण राहतात आणि पूर्ण चरबी निघून येते बाहेर, क्लिअर होतं.
हं. पूर्ण क्लिअर होतं. याच्यामध्ये म्हणजे धोक्याचे प्रमाण किती आहेत किंवा मग अजून ह्याच्यातनं नैसर्गिकपणा टिकण्यासाठी किती आहेत?
तर बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं की पेपरमध्ये वगैरे न्यूज येतात की हे पेशंट दगावला किंवा इन्फेक्शन झालं.
हं.
तर ह्या गोष्टी होण्याचं मेन मेन कारण असं आहे की एका योग्य ठिकाणी ती सर्जरी झालेली नसावी.
हं,
कारण काय असं असतं की ही लायपोसक्शन ही खूप सेफ सर्जरी आहे आणि आम्ही आता जवळपास आतापर्यंत आम्ही पाचशेपेक्षा जास्त सर्जरीज असल्या प्रकारे केलेल्या आहेत आणि आम्हाला एकही कॉम्प्लिकेशन आलेली नाही आहे.
ओके. आलेलं नाही.
कारण कसं आहे की आपण एका मॉड्युलर ऑपरेशन थिएटरमध्ये करतोय सर्जरी.
हम्म.
सर्जरी करताना अँटीबायोटिक्स दिले जातात, योग्य प्रिकॉशन्स दिले जातात आणि सर्जरी करण्यापूर्वी पेशंटची पूर्ण तपासणी केली जाते.
हम्म.
त्यांना शुगर आहे का, बीपी आहे का, त्यांचं एक फिजिशियनकडून फिटनेस केलं जा घेतलं जातं. म्हणजे कोणत्याही सर्जरीसाठी जे काही चाचण्या करणं गरजेचं आहे तर त्या सगळ्या करून जर का आपण लायपोसक्शन केलं तर त्याला काहीही होत नाही.
हम्म. हम्म.
उलट सुंदर रिझल्ट येतात, पेशंट लवकर रिकवर होतात.
हां.
आणि बरेचसे पेशंट तर मला हे सुद्धा सांगतात की आधी मला वाकता येत नव्हतं, पोट आडवं येत होतं किंवा मांडी घालून बसता येत नव्हती आणि सर्जरीनंतर सर्रास म्हणजे फ्लेक्सिबिलिटी वाढते, आरामात मी मांडी घालून बसतोय किंवा पुढे वाकायला सुद्धा मला काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
तर इतकी छान फ्लेक्सिबिलिटी.
नाही, आता आता हा रिझल्ट मला वाटतं मी आता खाली पेशंटची जी गर्दी बघितली त्यानंतर माझ्याही लक्षात आलं की प्लास्टिक सर्जरी आणि कॉस्मेटिक सर्जरीसाठी इतकी लोक आणि बऱ्यापैकी खेड्यापाड्यातली पण दिसत आहेत, तर मग इतकी येत आहेत.
हो हो
तर मला दर्शकांना सांगावंसं वाटेल की याच्या पाठीमागे रिझन्स मला सरांना भेटल्यानंतर कळालं की तुमच्यात असणारा जो उत्साह आणि वेगवेगळी ट्रेनिंग घेताय तुम्ही की प्रत्येक गोष्ट कशी रिॲक्ट व्हावी, कुठं बोलावं, काय बोलावं, इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे जेन्युअनली एखाद्या माणसाचा तो स्वभावच असेल की त्यांना तशा पद्धतीने बरं करायचं, त्याच्यातनं इन्कम आणि इतर गोष्टी त्या बाजूच्या आहेत, परंतु मला पहिली ती सेवा द्यायची आहे, तर त्याच्यामुळे असणारा रिझल्ट मे बी हा दिसतोय मला, मी खाली बघितला.
नक्कीच.
मला पुढचा प्रश्न घ्यायचा सर की आता प्लास्टिक सर्जरी आणि कॉस्मेटिक सर्जरी याच्यामध्ये लोकांनी आता वेगवेगळे व्यंग असतात ना शरीरावरती, म्हणजे जसं पाठीवरती काहीतरी मोठं हे गोल उभा राहतं, मी काही लोकांचं बघितलं तसं, तर यांच्यामध्ये काय कॉस्मेटिक सर्जरी येते की प्लास्टिक सर्जरी येते आणि त्याच्यासाठी काय आधी काय काय करायला पाहिजे?
त्याच्या एक बफेलो हम्प डिफॉर्मिटी म्हणून असते, ज्याच्यावरती मानेवरती अतिरिक्त चरबी वाढते, तर त्यासाठी लायपोसक्शनद्वारे आपल्याला तिथे फक्त चरबी असते आणि ती चरबी आपण लायपोसक्शनद्वारे काढून टाकू शकतो आणि ते पूर्णपणे बरं होऊ शकतं.
हां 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 हम्म.
पण त्याच्याबरोबर जर करता मणक्याची पण डिफॉर्मिटी वगैरे असेल, मणक्याचे काहीतरी प्रॉब्लेम्स असतील तर त्याला मणक्याची शस्त्रक्रिया ती वेगळ्या रीतीने करावी लागते.
हम्म.
तर ती प्लास्टिक सर्जरी या स्कोपमध्ये येत नाही, ती मग न्यूरोसर्जन किंवा ऑर्थोपेडिक सर्जन, हा मणक्याचा असेल, हाडाचा असेल तर.
मणक्याचं असल्यामुळं
पण चरबीची गाठ असेल, जसं बैलाच्या खांद्यावरती जसं वशिंड असतं तशा प्रकारे जर काही लोकांना मानेवरती चरबी वाढते.
मी ते आता जास्त करून आय टीजमधली लोक आहेत ना, मी यांच्याकडे बघायला लागलो, तसं खूप लोकांना तो प्रॉब्लेम झालेला आहे.
हो, कसं आहे की बसून काम करणं वाढलेलं आहे, व्यायामाचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे चरबी साठणे पण प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे जरासं त्या गोष्टींचं सगळ्याच ठिकाणी चरबीचं साठणे जरा जास्त वाढलेलं आहे.
त्याचे रिझल्ट्स कसे आहेत म्हणजे त्याच्या सर्जरी?
त्याचे रिझल्ट सुंदर आहेत. फक्त कसं आहे की लायपोसक्शनमध्ये आपण काय करतो की चरबी काढून टाकतो, तर चरबी काढून टाकल्यामुळे चरबी शरीरातली कमी होते, पण चरबी परत वाढू नये यासाठी डायट आणि व्यायाम करणं गरजेचं आहे.
हां हां
म्हणजे फक्त एक आपण लायपोसक्शन करून टाकलं मग परत मला चरबी वाढणार नाही का, तर चरबी वाढू शकते परत.
हां ते आहे सगळंच. हम्म.
तर त्याच्यामुळे डायट आणि एक्सरसाइज करून त्यासोबत जर का लायपोसक्शन केलं तर खूप चांगले रिझल्ट येतात.
याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण प्लास्टिक सर्जरी आणि कॉस्मेटिक सर्जरीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान काय आलेलं आहे?
पूर्वी कसं होतं की जे डोळ्याला दिसत नव्हतं पूर्वी, आता त्याच्या ते सगळ्या गोष्टी आज दिसायला लागल्यात. उदाहरणार्थ आता मायक्रोस्कोप आलेले आहेत, खूप सुंदर सुंदर मायक्रोस्कोप आलेले आहेत, ज्याच्यामुळे आता पूर्वी कसं असायचं की हाताच्या रक्तवाहिन्यावर जेव्हा जोडायला लागायच्या आम्हाला, तर त्या साधारण एक मिलीमीटरपर्यंत आम्ही जोडू शकत होतो.
हां.
तर आता कसं आहे की मायक्रोस्कोप आल्यामुळे अर्धा मिलीमीटर व्यास असलेले सुद्धा रक्तवाहिन्या आपल्याला जोडता येतात. म्हणजे अर्ध्या रक्त तेवढ्या रक्तवाहिनी अर्धा मिलीमीटर डायमीटर असलेल्या रक्तवाहिनीमध्ये आठ टाके घालतो आपण.
हं.
एखादं बोट जोडत असताना तर त्याची जी रक्तवाहिनी असते त्याचं diameter point four M M असतो.
हं.
तर त्याच्यामध्ये आपण आपण आपला जो केस आहे ना त्याच्यामध्ये उभे तीन तुकडे केले की जेवढा बारीक धागा होतो तर तेवढ्या बारीक धागाने आपण त्याच्यामध्ये टाके घालतो. तर ह्या सर्व गोष्टी टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह झाल्यामुळे मायक्रोस्कोप्स आलेत, मायक्रो इन्स्ट्रुमेंट्स आलेले आहेत.
अरे बापरे!
तर हे धागे धरणे आणि ह्याच्याने टाके घालणे ह्या सर्व गोष्टी खूप मायन्यूट गोष्टी आहेत. तर हे मायक्रोस्कोपच्या ॲडव्हान्समेंटमुळे, मायक्रो इन्स्ट्रुमेंट्सच्या ॲडव्हान्समेंटमुळे आपल्याला जास्त चांगल्या करता येत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे अल्ट्रासाऊंड इम्प्रूव्ह झालेला आहे, C T scan, M R I ह्याच्यामध्ये सुद्धा ॲडव्हान्समेंट झालेले आहेत.
हां.
त्याच्यामुळे पूर्वी जे आजार आहेत किंवा त्यांचं स्वरूप काय आहे हे पूर्णपणे कळत नव्हतं आणि त्याच्यामुळे ट्रीटमेंट व्यवस्थित होत नव्हती. तर आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला यांचं निदान लागायला लागलंय आणि त्याच्यामुळे आपण जास्त चांगली ट्रीटमेंट देऊ शकतो आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट येत आहेत आणि लोकांच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो ह्याच्याने.
आता मला ह्याच्यावरूनच एक प्रश्न सुचला, आयुष्यामध्ये फरक पडतो. खूप साऱ्या लोकांना ते जन्मजात काही व्यंग छोटी मोठी राहिल्यामुळे ना त्यांचा आत्मविश्वास खूप ढासळलेला राहतो आणि त्यांनी त्याच्याकडे लक्षच दिलं नसतं. त्यांनीच म्हणण्यापेक्षा त्यांच्या पालकांनी किंवा कोणीच लक्ष दिलं नसतं त्यांच्या लहान मुलापासून प्रत्येकाला तो प्रॉब्लेम क्रिएट झाल्यापासून आणि तो त्याच्यातच जगत पुढलं त्याच्या पूर्ण करिअरवरती त्याचा इफेक्ट होतो.
हां.
तर याच्यावरती किंवा बऱ्यापैकी खेड्यापाड्यातल्या लोकांच्यासाठी तुम्ही याच्यावरती काय सांगाल की याच्या ट्रीटमेंट कशा आहेत किंवा त्या फारच खर्चिक असेल त्यामुळे बघायलाच नको अशा पद्धतीने बघतात लोक?
हां, पूर्वी कसं असायचं की मी जेव्हा म्हणजे दोन हजार ते दोन हजार सहा मी एम बी बी एस करत होतो बँगलोरला, तर त्यावेळेला जर करता नाकाची सर्जरी करायची असेल तर त्यावेळेला दोन लाख रुपये खर्च यायचा.
हं. हं. हं.
पण आज आजच्या तारखेला पंचवीस वर्षानंतर त्या सर्जरीचा खर्च दीड ते दोन लाख रुपये आहे.
हं. हं.
जेव्हा की त्यावेळेला लोकांची कमाई साधारण दहा पंधरा दहा वीस हजार असायची, आज तेच लोक दीड दोन लाख रुपये कमवत आहेत.
हं.
तर लोकांची पैसे कमवण्याची ताकद वाढलेली आहे, त्याच वेळेला ट्रीटमेंटचा खर्च अजिबात वाढलेला नाही आहे.
अजिबात वाढलेलं.
त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना सगळ्या गोष्टी अफोर्डेबल आहेत. आता उपजत व्यंगांचा तुम्ही विचारला तर उपजत व्यंगांचा सुद्धा काहींना योजनेमध्ये पण सवलत मिळते. याच्या व्यतिरिक्त काही एन जी ओज आहेत जे मदत करतात आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर करता तुम्हाला म्हणजे पूर्ण पेमेंट करून सुद्धा करायचं झालं तरी खर्च जास्त नाही आहेत, पन्नास हजार ते एक लाख रुपये वगैरे असे एक लाख सव्वा लाख रुपये एवढ्यामध्येच सर्जरी होऊन जाते.
हं. एवढ्यामध्ये सर्जरी होतात.
आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या क्षुल्लक म्हणजे छोट्या असतात, म्हणजे बऱ्याचशे जे प्रॉब्लेम्स असतात ते छोटे असतात, आपण त्यांच्याबद्दल चौकशी केलेली नसते, त्याच्यामुळे आपल्याला माहिती मिळत नाही.
हं. बरोबर. हो, हो.
हां, असे खूप क्वचितच म्हणजे एक म्हणजे उपजत व्यंग असतात ज्याच्यामध्ये खूप मोठ्या सर्जरीची गरज पडते.
तर त्यांचं सुद्धा कसं आहे की त्याला सुद्धा मदत करणारी लोक भरपूर आहेत.
किंवा जसं तुम्ही म्हणालात की काही उपजत प्रॉब्लेम्सना गव्हर्नमेंट हे पण आहेत, सेवा पण असतात, त्याच्यातनं पण फंडिंग होते.
हो. हम्म.
परंतु आता मी पुढचा प्रश्न घेतो. कॉस्मेटिक सर्जरी करायची एखाद्याच्या डोक्यात आले की मला आता हे हे करून घ्यायचं आहे किंवा माझ्या चेहऱ्यावरचं हे करायचं आहे, तर त्यांनी प्राथमिक काय करायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टींचा निर्णय आधी घ्यायला पाहिजे?
सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, सर्वात इम्पॉर्टंट कोणत्याही कॉस्मेटिक सर्जरी करायच्या आधी पेशंटला स्वतः माहिती असलं पाहिजे की त्याला नक्की काय हवं आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण बऱ्याच वेळा आमच्याकडे पेशंट येतात आणि ते म्हणतात की मला छान दिसायचं आहे. आता छान ही परिभाषा जराशी म्हणजे मिसगाईडेड असते.
हम्म.
कारण काय होतं की पेशंटला काहीतरी वेगळं कारण असतं आणि त्याच्यामुळे तो आप काही अपेक्षा घेऊन येतो.
ओके.
कम एक तो जेव्हा डॉक्टरला सांगतो की मला छान दिसायचं आहे, मग तुम्ही ठरवा काय चांगलं करायला पाहिजे, तर अशा वेळेला डॉक्टरला खूप अडचण येते.
हम्म. हम्म. साहजिक.
कारण माझ्या मते जे त्याला प्रॉब्लेम आहे तो त्याच्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नसेल आणि त्यावेळेला एक कम्युनिकेशन गॅप निर्माण होते.
हां.
म्हणून माझं या सर्व लोकांना पहिलं ॲडवाईस हे आहे की तुम्ही एका कागदावरती लिहून काढा की तुम्हाला आपल्याबद्दल काय काय वाटतं.
आपल्याला का बरोबर.
माझं नाक मला छान वाटत नाही किंवा टोकदार पाहिजे, माझ्या भुवया अशा पाहिजेत, माझ्या गालांची ठेवण अशी पाहिजे, माझ्या हनवटीची ठेवण अशी पाहिजे, माझे केस अशा प्रकारे पाहिजेत.
हम्म. हम्म.
जर करता तुम्ही एक तुमच्या जे काय गरजा आहेत त्यांना तुम्ही जर का डिफाईन केला तर ते सर्जनला करता येतात की नाही येतात त्याच्यामुळे बद्दल तुम्हाला प्रॅक्टिकल ॲडवाईस ते देऊ शकतात.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला एक प्रॅक्टिकल रिझल्ट काय आपल्याला मिळू शकतो ह्याची कल्पना येते आणि त्याच्यामुळे तुम्हाला कम्युनिकेशन प्रॉब्लेम्स होत नाहीत आणि नंतर मग त्या गोष्टींचं दुःख किंवा मनस्ताप होत नाही की बाबा मी ह्या सर्जनकडे गेलो होतो पण त्यांनी काय माझं चांगलंच झालं नाही. कारण कॉस्मेटिक सर्जरीमध्ये आम्हाला सर्वात जास्त भीती याचीच वाटते की पेशंट कितीही तुम्ही चांगला रिझल्ट दिला तरी पेशंट नाखुश होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, कारण त्यांना त्यांनी डिफाईन केलेलं नसतं की त्यांना काय रिझल्ट पाहिजे.
हम्म. हां. राईट. हां हां हां.
हां, तर ते म्हणून जर का तुम्ही डिफाईन केलात आणि मग तुम्ही सर्जनकडे गेलात तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा सर्जनकडे जाताय तर त्यावेळेला तो क्वालिफाईड आहे का हे बघितलं पाहिजे, त्याचं हॉस्पिटल सेटअप बघा, त्याच्या हॉस्पिटलमध्ये खरंच ह्या गोष्टी होऊ शकतात का, तसं इक्विप्ड आहे का, तर चांगलं ऑपरेशन थिएटर आहे का, स्टाफ आहे का, आयसीयूच्या फॅसिलिटीज आहेत का, हे बघून तुम्ही सर्जरी करायचं की नाही करायचं ठरवा.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे की त्यांच्या पेशंट्स असतात, म्हणजे हां त्यांचे रिझल्ट्स कसे आहेत जुने, तर त्यांच्याशी तुम्ही बोला.
त्यांचे रिझल्ट्स.
कोणतेही सर्जन्स असतील ते तुम्हाला जे पेशंट्स, त्यांचे काही पेशंट्स असतात जे तुमच्याशी बोलायला सुद्धा तयार असतात, तर त्यांचे जुने पेशंट्स बघा, त्यांनी आधी केलेल्या सर्जरीचे काही फोटो असतील तर ते दाखवायला सांगा. तर याच्याने काय होतं की तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो त्या सर्जनवरती.
राईट. सोशल मीडियावरती रिव्ह्यू बघू शकता.
रिव्ह्यू बघू शकताय, गुगलवरती तुम्ही रिव्ह्यू बघू शकताय, तर त्याच्यामध्ये ते बघून तुम्ही फीडबॅक घेऊन त्या लोकांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय.
हम्म.
तर तुमचे त्यांचे जुने रिझल्ट्स बघितले की तुम्हाला सुद्धा कॉन्फिडन्स येतो आणि तुम्हाला कळतं की बाबा सर्जनची काय स्किल्स आहेत, कारण प्रत्येक सर्जन प्रत्येका सर्जरीमध्ये क्वालिफाईड नसतो. काही लोक प्लास्टिक सर्जन्स असले तरी ते मायक्रोव्हॅस्क्युलर सर्जरी किंवा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीमध्ये त्यांचा हातखंड असतो. कॉस्मेटिक सर्जरी तेवढ्या त्यांनी केलेल्या नसतात. पण काही लोक कॉस्मेटिक सर्जरीमध्ये निपुण असतात, काही लोक त्यांना मायक्रो रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीमध्ये एवढं स्किल नसतं. तर तुम्ही प्रिव्हियस त्यांचे जे पेशंट्स आहेत त्यांच्याशी तुम्ही बोलला की तुम्हाला ऑटोमॅटिकली समजतं की बाबा आपल्याला कसा रिझल्ट मिळू शकेल.
म्हणजे या बेसिक तयारी आपल्या असल्याशिवाय आपण सहसा जाणं टाळावं किंवा ते करण करणं काय अवघड नाही.
हां.
मला नेमकं काय हवं आहे, मला नाक कसं हवं आहे, माझ्या कानाचं काय वेगळं करायचं आहे का, आणि त्याचे रिझल्ट.
हां. नक्कीच.
पुढचा प्रश्न मी घेतो की हेअर ट्रान्सप्लांट किती काळ टिकतं आणि हेअर ट्रान्सप्लांटसाठी वयाचं बंधन आहे का?
हेअर ट्रान्सप्लांट कसं असतं की हेअर ट्रान्सप्लांटचे रिझल्ट्स कायमस्वरूपी टिकले पाहिजेत.
हम्म.
ठीक आहे. कारण काय आहे की त्याचा बेसिक सिद्धांतच हा आहे की वरचा जो भाग आहे डोक्याचा, जिथले केस गळतात, तर त्याला टेम्पोररी झोन म्हटलं जातं आणि जे मागचे जे न गळणारे केस आहेत तर ह्यांना परमनंट झोन म्हटलं जातं.
हम्म.
दाढीचे केस आहेत त्यांना पण परमनंट झोन म्हटलं जातं. तर हेअर ट्रान्सप्लांटचा बेसिक सिद्धांतच हा आहे की परमनंट झोनमधनं केस काढणे आणि त्यांचा वापर टेम्पोररी झोनमध्ये करणे.
हम्म.
आता परमनंट झोन हा मागचा भाग आहे, दाढीचा भाग आहे, तर आपण दाढीच्या खालच्या भागातले इथले केस काढतो, इथले केस घेतो आणि त्यांना केशरोपण केलं जातं. आता हे केस मरत नाहीत, म्हणजे हे केस गळून जात नाहीत. जसे आधीचे केस म्हणजे आधीचे टेम्पोररी झोनमधले केस असतात ते गळून जातात, तशा प्रकारे हे गळत नाहीत एक.
हम्म.
पण जर करता म्हणजे केस त्यांचे का गळतायत ह्याचं निदान सर्वात पहिले लागलं पाहिजे.
हम्म.
जर करता ॲलोपेशिया एरिएटा म्हणून कंडिशन आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या शरीराच्याच पेशी तुमच्या केसांशी लढतायत आणि त्याच्यामुळे केस गळती होती आहे, तर ह्याच्यामध्ये हे अनुवंशिक टक्कल नाही आहे, हा प्रकार वेगळा आहे.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये हेअर ट्रान्सप्लांट केला की ते केस गळून पडणार, कितीही चांगलं हेअर ट्रान्सप्लांट केलं तरी. जर करता समजा की तुमच्या अनुवंशिकतेमध्येच असं आहे की केस डोक्यावर तुमच्या वडिलांना, आजोबांना किंवा काकांना, मामांना कुणालाही जर का टक्कल अशी पडत असेल की केस अगदीच पूर्ण जात असतील, तर तशा तशा मुलांनी तशा मुलांना हेअर ट्रान्सप्लांट केल्यानंतर सुद्धा रिझल्ट केस गळणारच आहेत.
हम्म. केस गळणारच. हम्म.
कारण शेवटी तुमचे जीन्स आहेत ते जीन्स ठरवणार आहेत किती केस टिकणार आहेत ते.
ठे हां.
पण मेजॉरिटी पेशंट्सना अनुवंशिकता असते, एक परमनंट एक दोन इंचाचा असा पट्टा असतो जो ज्यातले केस गळत नाहीत अजिबात, तर त्या एरियामधले जर करता केस आपण वापरले तर हेअर ट्रान्सप्लांट कायमस्वरूपी टिकू शकतात.
हम्म. टिकू शकतो.
दुसरं म्हणजे की त्याच्यासोबत तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे, किंवा काही वेळेला कसं असतं की या भागातल्या त्वचेचा रक्तपुरवठा जरासा कमी झालेला असतो, मग त्याच्यासाठी काही औषधांचा त्यांना सपोर्ट लागतो, किंवा मिनॉक्सिडिल म्हणा किंवा असे स्प्रेज असतात, तर ते स्प्रे वापरावे लागतात काही काही वर्षांसाठी वगैरे.
हम्म. हम्म.
आणि ते तुम्ही जेव्हाही ते केस गळती सुरू, आता समजा हेअर ट्रान्सप्लांट केल्यानंतर सुद्धा जर करता केस गळायला लागले तर तुम्ही थोड्या दिवसांसाठी जर का तुम्ही हे स्प्रे वापरला, मेडिसिन्स घेतला की ते केस परत येऊन जातात, ते परमनंटली जात नाहीत.
हम्म.
त्याला वयाचं बंधनच काय?
वयाचं असं काही बंधन नाही आहे. आम्ही अठरा वर्षापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत हेअर ट्रान्सप्लांट केलेलं आहे सक्सेसफुली.
होतं, सक्सेस होतं आहे.
हो, सक्सेस होते, काही प्रॉब्लेम येत नाही.
सध्या कोणत्या कॉस्मेटिक सर्जरी ट्रेंडमध्ये आहेत, ट्रेंडिंगमध्ये असणार आहे किंवा जास्तीत जास्त लोक करून घेतात?
आता मी कोल्हापूर पुरतं मी सांगू शकेन की कोल्हापुरात सर्वात कॉमनली आमच्याकडे होणारी सर्जरी कॉस्मेटिक सर्जरी म्हणजे लायपोसक्शन, चरबी कमी करण्याची शस्त्रक्रिया.
हां. हं. चरबी कमी.
हो, आणि त्यातल्या त्यात सुद्धा खूप कॉमनली आजकाल गायनेकोमॅस्टियाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे मुलांना छातीवरती चरबी वाढते आणि त्याच्यामुळे स्तन वृद्धी झाल्यासारखं दिसतं, तर ह्याचं प्रमाण जरासं जास्तच वाढलेलं आहे. तर त्याच्या आमच्याकडे सर्वात कॉमन त्याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही लायपोसक्शनद्वारे ती सर्जरी करतो आणि ती चरबी काढून टाकतो. तर तिचे त्याचं सर्वात कॉमन आहे. त्याच्या खालोखाल तुम्ही बघितलं तर रायनोप्लास्टी म्हणजे नाकाची सर्जरी, आणि त्याच्या खालोखाल बघितलं तर हेअर ट्रान्सप्लांट.
हं. या सर्जरी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत.
या सर्जरी सध्या ट्रेंडमध्ये आहेत.
प्रश्न तसे खूप सारे आहेत, परंतु आपल्याला थोडक्या वेळेमध्ये हे घ्यायचं होतं. शेवटचा प्रश्न घेतो की मी काय लोकांसाठी तुम्ही एक वेगळा संदेश काय द्याल, कारण ही सहसा लोकांच्यापर्यंत न पोहोचलेली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपलं शरीर व्यवस्थित करता येते, परंतु त्याकडे दुर्लक्ष करत राहिलो. हे सुरुवातीला जसं म्हटलं की माझाही तसं प्रकारची एक धारणा होती, तर त्या त्याला धरून काय एक संदेश असेल सर्वांसाठी?
माझं असं म्हणणं आहे की आपण चांगल्या गाडीमध्ये इन्व्हेस्ट करतो, चांगले कपडे घालतो, कॉस्मेटिकचे सगळे सामान वापरतो. मग कॉस्मेटिक सर्जरी सुद्धा एक तुमच्या आयुष्यासाठी इन्व्हेस्टमेंट आहे.
ओके.
आता माझ्या वडिलांना कसं होतं की त्यांना पैसे कमवणे, नोकरी करणे, घर बांधणे ह्या गोष्टी जास्त इम्पॉर्टंट वाटत होत्या.
हम्म.
पण आताच्या जनरेशनला त्यांच्या आईवडिलांनी सगळ्यांनी कमवून ठेवलेलं आहे. आता ते त्यांच्या शरीराकडे लक्ष देत आहेत, जिमला जात आहेत, चांगलं डाएट करतायत.
हम्म.
मग त्यासोबत जर करता तुम्ही हेअर ट्रान्सप्लांट करून घेताय किंवा लायपोसक्शनचा विचार करताय किंवा नाकाची सर्जरी, रायनोप्लास्टी वगैरे विचार करतायत, तर ह्याच्याने काय होतं की ह्याच्याने तुमच्या त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो.
हम्म.
आणि जेव्हा आपण सर्वात जास्त आपला चेहरा कोण बघतो तर आपण स्वतः बघतो, कारण आरशामध्ये आपण स्वतःच आपला सर्वात जास्त चेहरा बघतो.
आपण स्वतः बघतो.
तर जेव्हा आपण आरशामध्ये स्वतःचं प्रतिबिंब बघतो तर ते तो जो चेहरा आपल्याशी बोलतो त्याचा आपल्या मनावरती जास्त परिणाम होतो.
हम्म.
तर जर का आरशात दिसणारा व्यक्ती सुंदर दिसत असेल तर त्याच्याने आपला दिवस खूप चांगला जातो. आपला म्हणजे दिव दिवस पूर्ण एनर्जी लेवल खूप चांगली राहते.
आत्मविश्वास वाढतो ना.
हो, आत्मविश्वास वाढतो. आणि त्याच्यामुळे हे सगळं आपल्या कामामध्ये दिसतं, आपल्या बोलण्यामध्ये, उभा रा उभं राहण्यामध्ये, आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये सगळ्यात हे दिसून यायला लागतं. म्हणून कॉस्मेटिक सर्जरी ही नुसतं एक म्हणजे पैसे म्हणजे नुसतं शौकी करण्याची गोष्ट नाही, असं नाही राहिलेलं.
हा, असं नाही राहिलं.
आणि ह्याचा प्रोफेशनली पण लोकांना खूप फायदा होतो. म्हणून कॉस्मेटिक सर्जरीकडे एक शरीर, एक आयुष्यामधली एक इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही बघित बघणं जास्त गरजेचं आहे आजच्या तारखेला.
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे सर, कारण पूर्वीच्या काळामध्ये फोन ज्यावेळी आले त्यावेळी ते एक चैनीची गोष्ट होती, तिकडे फोन दिला हा टाइमपास करतोय, परंतु आज ती इतकी गरज झाली, त्यात जो मास्टर झाला तो फार पुढे गेला.
ते हो, गरज आहे.
तसेच एक गोष्ट आहे की गाडी बिडी आपल्याला बाहेर दाखवण्यासाठी आहे, परंतु शरीर हे कायम आपल्यासोबत असतं आणि त्याच्यापासून आपलं करिअरपासून प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा एक इफेक्ट असतो.
बरोबर आहे. हो, नक्कीच. मला म्हणजे फर्स्ट हँड अनुभव आहे, कारण मी हेअर ट्रान्सप्लांट, मी स्वतःचा हेअर ट्रान्सप्लांट करून घेतला, आमच्या टीमने हेअर ट्रान्सप्लांट केलं. तर पूर्वी मला टक्कल दिसत होती तर तेव्हा मला जास्त उत्साह वाटायचा नाही, कारण आता टक्कल पडले, आता लग्न झाले, मुली मुलं मुली आहेत, तर आता सगळं आपलं झालेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे काय वाटायचं, एक निरुत्साह असायचा, म्हणजे हां चाललंय चालू दे असंच होतं.
चाललंय चालत नुसतं ढकलत नाही.
पण जेव्हा मी हेअर ट्रान्सप्लांट करून घेतलं तेव्हा मला आरशात बघितलं की मी एवढा छान दिसतोय, मी एवढा तरुण दिसतोय, असं माझ्याबद्दलचं जे माझं जे मत आहे ते बदललं आणि त्याच्यामुळे माझी एनर्जी लेवल वाढली.
हां. हं. हां. राईट.
मग त्याच्यानंतर माझी काम करण्याची क्षमता वाढली, तर जास्तीत जास्त काम करू शकलो आणि त्याच्याने माझा सक्सेस रेट पण इम्प्रूव्ह व्हायला लागला.
ऑफकोर्स किती किती चेनच झाली एक प्रकारे आणि दिसतंय आता ते एनर्जी लेव्हल दिसते, कारण त्यामुळं किती इफेक्ट होऊ शकतात.
हां, हो, नक्कीच.
नाही.
तर तर कोणत्याही कॉस्मेटिक सर्जरीचा सर्वात जास्त इफेक्ट हा तुमच्या स्वतःवरती होतो.
स्वतःवरती होतं.
तर त्यासाठी ते एक ॲज अ पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा एक भाग असं मी मी जास्त म्हणू इच्छितो कॉस्मेटिक सर्जरीला.
नाही खूप नाही, खरंच ते सध्याची गरज आहे आणि त्याकडे त्या दृष्टीनं बघणं सर्वात महत्त्वाचं गरजेचं आहे.
नक्कीच.
मी दर्शकांना खूप सारे प्रश्न आता त्यांच्या मनात असतील तर आज पुन्हा एकदा आव्हान करतो की आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये ते विचारून ठेवा. पुढच्या मुलाखतीमध्ये आपण ते आवर्जून घेऊ किंवा सरांना तुम्ही थेट इथे येऊन भेटू शकता. दाभोळकर कॉर्नरजवळ प्रसिद्ध प्लास्टिक सर्जनचं हॉस्पिटल आहे सरांचं इथं, तर इथे येऊ शकता. सर खूप खूप धन्यवाद, कारण एवढ्या गडबडीमध्ये तुम्ही ऑपरेशन आणि इतर गोष्टीमध्ये तशा स्ट्रेसमध्ये येऊन बसावं लागलं आणि आपल्याला हे मार्गदर्शन, कारण लोकांना ह्या पाहिजे आहे, कारण त्याच्यामुळंच ती ट्रॅकवरती किंवा या नको तिकडे जाण्यापेक्षा एका तज्ज्ञाकडे जाऊ शकतील, यासाठी आम्हाला ही वेळ हवी होती.
नक्कीच. नक्कीच.
पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.